सबका साथ सबका विकास या मूल मंत्रावर चालणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि होत असलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून अनेक लोक विविध पक्षातून भाजपात पक्षप्रवेश करीत आहे. गावखेड्यातील कार्यकर्तेही यात मागे नाहीत. याचे कारण भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष असल्याची ग्वाही माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी गांगरखेडा येथील पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने दिली. Chikhaldara तालुक्यातील गांगरखेडा येथील काँग्रेस, युवा स्वाभिमानी पार्टी, प्रहार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी तेरा मार्च रोजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपामध्ये प्रवेश केला. या दरम्यान गांगरखेडा येथे भारतीय जनता पार्टी शाखेचे उद्घाटन माजी आमदार प्रभुदास भिलावेकर व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले व विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश करण्यात आला. यावेळी माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करण्यात आला आहे. यावेळी भाजपचे कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.